पंधरा वीस जी काय आपल्यासमोर मुलं असतात शाळेमध्ये, ते दिवसभर काही ना काहीतरी प्रश्न विचारत राहतात. त्यांच्या प्रश्नाचा उत्तर देणं एवढीच आपली जिम्मेदारी आपण समजतो. ते प्रश्न ही त्यांची जिज्ञासा आहे हे यापूर्वी काही तेवढं क्लिअर झालेलं नव्हतं. या तासिकेतून एवढं क्लिअर झालं की प्रत विद्यार्थ्यांना विचारलेला प्रत्येक प्रश्न हा त्याच्या अंतर्गत आंतरिक इच्छेचा कुठंतरी तो एक परिपाक असतो आणि तो आपल्यापर्यंत प्रश्नरूपाने आलेला असतो. अशा वेळी आपलं काम काय राहतं की तो प्रश्न जाणून घेणे. काही वेळा असं असतं की त्या प्रश्नाचं उत्तर ताबडतोब देणं गरजेचं असू शकतं, ते त्यावेळेस द्यावंही, वस्तुनिष्ठ प्रश्न असतील काही अशा वेळी. परंतु बरेचसे प्रश्न असे असतात की त्यांचं भावविश्व उमलणारे फुलवणारे असतात. त्यावेळी आपण त्याचा सन्मान करून ताबडतोब उत्तर न देता, तर बाळा हे तू उत्तर, याचं उत्तर तू तुझ्या मित्रांमध्ये शोध, गटामध्ये शोध, पियरसोबत चर्चा कर, कुटुंबामधून मिळव किंवा समाजामधून मिळव. आणि जर जेव्हा तुला हे उद्या काही माहिती मिळून तू उद्या माझ्याजवळ येशील तेव्हा आपण याच्यावर सर्वजण मिळून चर्चा करू आणि याचा फायदा सर्वांना होईल. अशा प्रकारे आपण त्याच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान करत पुढे गेलं पाहिजे. या उलट आपल्याकडून घडतं काय, एकतर आपण फास्ट क्विक त्याला रिप्लाय देतो, उत्तर देतो किंवा त्याला खाली बसवतो, किंवा ज्यावेळेस आपल्याला त्याचं उत्तर येत नसेल त्यावेळेस आपण माहिती घेऊन त्याला कधीही त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीत. हे एक आपला दुर्गुण आहे जो की आपण मान्य केला पाहिजे. आणि यामुळंच कदाचित भारतामध्ये शास्त्रज्ञांची संख्या कमी असावी असं माझं या तासिकेतून माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं खूप काही शिकायला मिळेल आणि प्रत्येकाचा सन्मान, लहान जसं आपल्या घरातल्या बाळाचा आपण लाड करतो, त्याची जिज्ञासुवृत्ती शमवण्यासाठी कधी कधी आपण कमी पडतो. आपल्यासमोर तर दररोज दहा पंधरा वीस पंचवीस लेकरं आहेत, त्यामुळं आपल्याला थोडंसं शांत, संयमी आणि तेवढंच अद्ययावत राहून त्या विद्या विद्यार्थ्यांच्या जिज्ञासेचा सन्मान करायला पाहिजे. धन्यवाद.